ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. एक्सप्रेस महामार्गावर लूटमार करणाऱ्या पाच गुन्हेगारांना पनवेल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून पनवेल तालुक्यासह रसायनी, खालापूर चौक, कर्जत, नेरूळ या ठिकाणी केलेले गुन्हे आणि त्यासाठी वापरलेल्या दोन मोटरसायकल असा मिळून जवळपास पाच लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. उदयवीर श्रीवास्तव ट्रक चालक आणि त्याचा सहकारी हे टायरमधील हवा चेक करण्यासाठी पनवेल तालुक्यातील मुंबई पुणे express way Palaspe highway traffic चौकीजवळ पहाटेच्या सुमारास थांबले होते. यावेळी चार अनोळखी इसमांनी त्यांच्या सहकाऱ्याला हाताबुक्क्यांनी मारहाण केली व डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण करून त्याला जखमी केले. त्याच्याकडील मोबाईल फोन आणि रोख रक्कम चोरून नेले. याबाबत पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच पोलिसांच्या पथकाने वेगवेगळ्या ठिकाणाहून आरोपी विशाल जाधव, स्वप्नील वाघमारे, सौरभ वाघमारे, रितेश पवार, अमित वाघमारे व एका विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. त्यांनी या गुन्ह्यासह रसायनी, खालापूर चौक, कर्जत, नेरूळ या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून दोन लाख एकतीस हजार रुपये किमतीचे एकवीस मोबाईल फोन तसेच गुन्ह्यात वापरलेल्या दोन पल्सर मोटरसायकल असा मिळून जवळपास पाच लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.